बातमीपत्राच्या पहिल्या भागामध्ये आपलं स्वागत. आता बातम्या विस्तारानं. शारदीय नवरात्रातील सातव्या माळेला आज करवीर निवासिनी श्री अंबाबाईची महाकाली रूपातील पूजा बांधण्यात आली. दिवसभर अधूनमधून पाऊस होता, पण पावसातही भाविकांनी अंबाबाईच्या दर्शनासाठी गर्दी केली होती. दरम्यान नवदुर्गांच्या दर्शनासाठी सुद्धा महिला भाविकांची लगबग सुरू आहे. शारदीय नवरात्रोत्सवानिमित्त करवीर निवासिनी श्री अंबाबाई देवीची दररोज वेगवेगळ्या रूपात मनोहारी पूजा बांधली जाते. आज सकाळी महाकाली देवीच्या रूपातील पूजा बांधण्यात आली होती. ब्रह्मदेवानं मधुकैटभांच्या वधासाठी श्री विष्णूंना जागृत करण्यासाठी योगनिद्रा महाकालीची प्रार्थना केली, तेव्हा विष्णूचा चेहरा, बाहू आणि हृदयातून तेज आणि स्वरूप प्रकटले. तीच महाकाली होय. अश्विन शुद्ध अष्टमीला तिची उत्पत्ती मानली जाते. ही पहिली महाविद्या असून तिचा महाकाल भैरव आहे. तिच्या उपासनेनं बाधा निवारण, सुख, सौभाग्य आणि ब्रह्मज्ञाची प्राप्ती होते, असं या पूजेद्वारे दाखवण्यात आलंय. ही पूजा अविनाश मुनीश्वर, विनय चौधरी, उमेश सागावकर यांनी बांधली, तर नारायण आणि विजय माजगावकर यांचं सहकार्य लाभलं. नवरात्राच्या पहिल्या दिवसापासून अंबाबाई मंदिरात भाविकांची गर्दी असून दिवसागणिक गर्दी वाढत आहे. आज दिवसभरात पावसाच्या अधूनमधून सरी कोसळल्या, मात्र भर पावसातही भाविक दर्शन रांगेत थांबून होते. दरम्यान अंबाबाई मंदिर प्रांगणातील शनिदेवाची आज आत्मलिंग शंकर स्वरूपात पूजा साकारण्यात आली होती. ही पूजा अनिरुद्ध झुरळे यांनी बांधली होती, तर भवानी मंडपातील श्री तुळजाभवानीची दीपलक्ष्मी रूपातील पूजा बाळासाहेब दादरणे, आशिष रावळ, विजय बनकर, आदिनाथ चिखलकर यांनी बांधली. तुळजाभवानीचं दर्शन घेण्यासाठी सुद्धा भाविकांची गर्दी होती. शाहूपुरी व्यापारी पेठेतील श्री तुळजाभवानी मंदिरात आज भवानी मातेची वीणाधारिणी सरस्वती रूपात सुंदर पूजा बांधण्यात आली होती. ही पूजा दीपक गुरव, बंडोपंत गुरव, दर्शन सावंत आणि पुष्कराज बागलकोटे यांनी साकारली. आज मंदिरात टाकाळा इथल्या स्वरगंधा महिला भजनी मंडळाचा कार्यक्रम झाला. दरम्यान शिवाजी पेठेतील श्री मरगाई, टेंबलाई आणि महाकाली देवीची शिवगौरी सारीपाट रूपात पूजा बांधण्यात आली होती. या मंदिरातही भाविकांनी दर्शनासाठी गर्दी केली होती.